नमस्कार. आज माझ्या विधान परिषद सदस्यपदाला एक वर्ष पूर्ण झाले. ही फक्त तारखेची नोंद नाही, ही माझ्या आयुष्यातल्या संघर्षातून साध्य केलेल्या नवीन जबाबदारीची सुरुवात आहे. गेल्या सव्वीस वर्षांपासून मी राज्यभरात महिला आणि मुलींच्या प्रश्नांसाठी संघर्ष करत आले. हा संघर्ष म्हणजे माझ्यासाठी एक साधना होती. या सगळ्या वर्षात मी प्रश्नांना वाचा फोडली, आंदोलनं केली, त्यांच्या व्यथा मांडल्या, पण आज त्या प्रश्नांना थेट विधान परिषदेच्या सभागृहात मांडून ते प्रश्न सोडवले जात आहेत याचं समाधान शब्दात मांडता येणं केवळ अशक्य आहे. माझा नेहमीच विश्वास होता की समाजातल्या मुली आणि महिलांसाठी मी काहीतरी बदल घडवू शकेन आणि मला विधान परिषदेचं सदस्यपद देऊन देवाभाऊ माझा आत्मविश्वास बनले. त्यांनी मला दहापट बळ दिलं, ताकद दिली. आज राज्यातल्या प्रत्येक बहिणीच्या सुरक्षेसाठी, तिच्या आरोग्यासाठी, तिच्या मूलभूत हक्कांसाठी, आत्मसन्मानासाठी आणि सशक्तीकरणासाठी, तिच्या स्वावलंबनासाठी मी प्रत्यक्ष कृती करू शकते, ही शक्ती त्यांनी मला दिली आहे. आणि विशेष म्हणजे देशाचे यशस्वी आणि लोकप्रिय प्रधानमंत्री Narendra Modi जींनी दिलेला महिलांच्या सशक्तीकरणाचा दृष्टिकोन हा माझ्यासाठी सतत प्रेरणादायी ठरलाय. मोदीजींच्या नारी शक्ती या संकल्पनेने आज देशभरातील महिलांना नवी दिशा दिली आहे. त्याच विचारांना महाराष्ट्राच्या भूमीवर अधिक बळकटी देण्याचं, राज्यातील प्रत्येक बहिणीला सशक्त करण्याचं काम मी प्रामाणिकपणे करत राहीन. गेल्या वर्षभरात मी खूप काही शिकले, खूप अनुभवांनी समृद्ध झाले. प्रत्येक वेळी माझा पक्ष भारतीय जनता पार्टी, पक्षातले माझे सगळे कार्यकर्ते, माझ्या महिला मोर्चाच्या रणरागिणी माझ्यासोबत होत्या. आमचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि आत्ताचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे, आत्ताचे आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय रविदादा चव्हाण यांचंही मार्गदर्शन अतिशय मोलाचं ठरलंय आणि आताही ठरत आहे. आज मला आवर्जून सांगायचं मैत्रिणींनो, विधान परिषद आमदार म्हणून मी तुम्हा सर्वांचं नेतृत्व करतेय. मागचं हे वर्ष म्हणजे फक्त एक सुरुवात होती. आपल्याला खूप काम पुढं करायचं आहे. मी संकल्प केलाय राष्ट्रसेवेचा आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक लेकीला आणि बहिणीला विकसित महाराष्ट्राचा शिल्पकार बनवायचा. मला खात्री आहे तुमची मला यात नक्की साथ मिळेल. पुन्हा एकदा देवाभाऊ, तुम्ही दिलेल्या संधीबद्दल शतशः मी तुमचे आभार मानते. या संधीचं सोनं करेन हा माझा तुम्हाला शब्द आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.